पंचायत दिलेले आहेत, त्याला संयम नाही, काही नाही. हा? पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माल दाखवता. कुणावर हात उचलतोस? ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते, वंदना बिरारी नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही. समजलं तुला? एक मिनिट थांबा गं, थांबा. हा? कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ नवऱ्यावर धावतो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो? नाही, पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि BJP चा ना संस्कार आहेत का तुझ्या?
फ्रेम चालू आहे ना?
संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर दुसऱ्याला त्रास.
राडा झाला.
ही पद्धत आहे का वागायची? अरे उमेदवार आहे ना तू, लाज वाटायला पाहिजे. हा? कसा निवडून येतो बघते मी. कुणाला हात उचलला? उमेदवार आहे ना, उमेदवार असे पंचायत दिलेले आहेत, त्याला संयम नाही, काही नाही. हा? पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माल दाखवता. कुणावर हात उचलतोस? ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते, वंदना बिरारी नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही. समजलं तुला? अरे उमेदवार असे असतात.
हा, करतो नंतर फोन.
एक मिनिट थांबा गं, थांबा. हा? कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ नवऱ्यावर धावतो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो? नाही, पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि BJP चा ना संस्कार आहेत का तुझ्या?
फ्रेम चालू आहे ना?
संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर दुसऱ्याला त्रास देत असेल तर हे योग्य नाही.
राडा झाला बघ Nashik मध्ये. दोन उमेदवारांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना गोंधळी.
अहो काही नाही, मी आणि माझा नवरा आम्ही दोघं चाललो होतो. हा, अर्धा दोतोय. मी फक्त एवढंच बोलायचं म्हटलं, चला सोडून द्या विषय. हा, लगेच आला आणि अंगावर धावायला लागला. ही पद्धत आहे? त्याने मागच्या दरवाजाने तिकीट आणलेलं आहे, मागच्या दरवाजाने भाडखाऊने तिकीट आणलं, त्याला त्याचा माज आलेला आहे. आणि ही माजाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर इथे जर
हे मला चौकात तुला दाखवते नाही, तुला एक मतदान नाही होऊ देणार. त्या बाजू ओपन चॅलेंज आहे. तुला काय वाटलं आता आलास? अहो दादा, मी आणि माझे पत्नी माझ्या माघारीसाठी चाललो होतो आणि मी ह्यांना, तो समोरून आला, लगेच त्यांच्याकडे बघतोय. मी यांना म्हटलं सोडून द्या विषय. लगेच आला मागून. ही पद्धत आहे वागायची उमेदवाराची? ही पद्धत आहे का? अहो दादा, मी तेच सांगितलंय ना, परत तोच प्रश्न का? हा, लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले, मी मागून पळाले.
ते कोण आहेत?
बालम शिरसाट बदनाम माणूस आहे, बदनाम. त्याला कोणी मतदान करू नका.
इथे
बदनाम माणसाला कोणताही.